लवकरच या तिसऱ्या टप्प्याचा नारळ, आता आज चंद्रपूर आणि इतर इतर ठिकाणचा नारळ होता, तिसऱ्या टप्प्याच्या निवडणुकीचा नारळ या ठिकाणी फुटेल. आपल्याला सर्वांना त्या ठिकाणचं निमंत्रण आणि वेळ लवकर कळवू.
मला एक सांगा, ज्या पद्धतीनं आता निरेचं पाणी निरेचं पाणी आणि रेल्वेचे जे काही सांगण्यात आलं, काय नेमकी कितीची योजना आहे आणि कशा रीतीने दिलं जाणार?
कोण कोण असणार उपस्थित उपस्थित कोण कोण असणार आहे?
नीरा देवघर ह्या धरणाच्या पाटपाण्याच्या जे कॅनॉलचा प्रश्न मार्गी लागला, त्याची प्रशासकीय मान्यता जवळपास तीन हजार नऊशे शहात्तर कोटी रुपयाची होती, म्हणजे जवळपास चार हजार कोटी रुपयाची होती. रेल्वेची जी योजना आहे ती जवळपास एकवीसशे कोटी रुपयाची रेल्वेची योजना आहे. दोन्ही योजना मिळाल्या तर सहा हजार कोटी रुपयाच्या या रे दोन्ही योजना या दोन्ही योजना मार्गीला लागलेल्या आहेत. आणि नीरा देवघरच्या कॅनॉलच्या टेंडरसुद्धा प्रसिद्ध झालेले आहेत आणि त्याचं फलटण पर्यंत आता त्याचं कामही चालू झालेलं आहे. उर्वरित काम हे लवकरच आचारसंहिता संपल्यानंतर त्याचं काम चालू होईल.
आजची गर्दी जी होती ती फक्त भाजप होती, ते बघून वाटतंय प- पहिल्यासारखंच लीड मिळेल माळशिरस.
फक्त भाजप. मला खात्री आहे की पहिल्यापेक्षा लीड वाढेल.
आज सुद्धा विजयसिंह मोहिते पाटील यांनी फलटणमध्ये भेट दिलेली आहे आणि जे अपेक्षित होतं, तुम्ही म्हणताय की हा विषय संपल, पण अजून संपताना दिसत नाही. काय ह्याच्यावर म्हणजे नक्की
अजून दिवस शिल्लक आहेत, अजून फॉर्म भरायला पंधरा दिवस शिल्लक आहेत. विषय हे स छोटे मोठे विषय पार्टी अंतर्गत संपत असतात आणि त्याची योग्य काळजी पार्टी घेईल.
तुम्हाला अजून अपेक्षा संपेल?
हा, मला अपेक्षा आहे संपेल. मी मला कुठलाही वाद न ठेवता आणि कुठलाही संघर्ष न ठेवता सर्वांना बरोबर घेऊन जाण्यामध्ये माझी अपेक्षा आणि इच्छा आहे आणि त्या पद्धतीने होईल अशी मला अपेक्षा.
देवेंद्रजी देवेंद्रजी
तुम्ही सगळीकडं
देवेंद्र फडणवीसांनी प्रयत्न केलाय,
हो,
काय
नाही, आता आता देवेंद्रजींना या संपूर्ण मतदारसंघामधल्या त्यांना आढावा दिला की कशा पद्धतीने कुठं कुठं काय परिस्थिती आहे, कशी परिस्थिती आहे, आपल्याला काय स्ट्रॅटेजी आखावी लागणार आहे, पक्षाची स्ट्रॅटेजी काय आहे समजून घेतली आणि निवडणुकीचा नारळ या ठिकाणी वाढवायच्या दृष्टीने त्यांच्याशी चर्चा झाली. ज्या ज्यावेळी पुढच्या आठ दहा दिवसामध्ये महायुतीचे सर्व नेते म्हणजे आपण मुख्यमंत्री साहेबांपासून देवेंद्रजींना सगळ्यांना या ठिकाणी निमंत्रण दिलेलं आहे आणि ना महायुतीच्या वतीने हा नारळ फोडण्याच्या संदर्भामध्ये आजची चर्चा होती.
मतदारसंघामध्ये तुम्ही सगळ्या लोकांना भेटताय, जे काही विरोधकांना पण तुम्ही भेटताय, मात्र जे काही मोहिते पाटील आहेत किंवा अन्य काही शिवसेनेचे मोठे पदाधिकारी आहेत, अशा लोकांची तुम्ही कधी भेट घेऊन त्यांची नाराजी दूर करणार?
कुर्डवाडी आहे, हा शिवाजी सावंत.
टप्प्याटप्प्याने प्रत्येकाला मी भेटतोय आणि आपण म्हणतो ना की देवपूजा करायची असेल, चांगलं ईशान्यकरण चालू करायचं आहे, त्या पद्धतीने करमाळ्यापासून चालू केले. लवकर माढा संपेल आणि सर्व नेत्यांचे प्रत्येक ठिकाणच्या नेत्यांची भेट घेऊन त्यांच्या त्यांना प्रचारामध्ये सक्रिय क आपण करूया. आणि बहुतांशी सर्व नेते मागील टेंभुर्णीला बैठक झाली होती, काल ही टेंभुर्णीमध्ये बैठक झालेली आहे. बहुतांशी सगळे पदाधिकारी सक्रिय झालेले आहे आणि किंबहुना विरोधी पक्ष कुठेही तुम्हाला दिसणार नाही, कारण त्यांचा उमेदवार निश्चित झालेला नाही. महायुतीच्या आमच्या दोन नाही दहा बैठका या ठिकाणी झालेल्या आहेत. बूथपर्यंत आमचं नियोजन झालेलं आहे आणि आत्ता वेगवेगळ्या विकास कामांचे शुभारंभ झालेले आहेत. गावभेटी अनेक ठिकाणी जिल्हा परिषद गटावाईज आमचे मेळावे झालेले आहेत. त्यामुळं आम्ही प्रचारामधला खूप महत्त्वाच्या टप्प्यावर आम्ही पोहोचलेलो आहे. समोरच्याला उमे मतदारसंघ सम समजायला तोपर्यंत निवडणूक संपलेली असेल,
उमेदवारी अर्ज भरेपर्यंत सगळ्यांची नाराजी संपलेली असेल.
संपलेली असेल.
देवेंद्रजी लक्ष घालणार आहेत का? काय बोलणं झालंय का तसं?
नाही, देवेंद्रजी आणि संपूर्ण पक्ष भारतीय जनता पार्टी, त्याचबरोबर महायुतीचे सर्व नेते हे या मतदारसंघामध्ये मला सहकार्य करतायत, लक्ष घालतायत.
हम्म.
त्याची मला कुठलीही किंचित शंका नाही.
प्रचाराचा नारळ फोडताना मोहिते पाटील बरोबर असतील का?
उत्तम जानकर नाराज आहे दादा.
असावेत अशी अपेक्षा आहे.
तच.
दादा, उत्तम जानकर नाराज आहे सोलापूरला मिळाल्यामुळे.
नाही, आता त्या माझ्याबरोबर ते प्रचारामध्ये सक्रिय असतील एवढंच तुम्हाला माहिती
रामराजे निंबाळकरांच्या बाबतीत काय दादा?
आहे. ते सहकार्य करतील अशी अपेक्षा आहे.
रामराजे निंबाळकर यांच्या कार्यकर्त्यावर सूडबुद्धीने गुन्हे दाखल केले तुम्ही, असं त्यांचं मत अ, फलटणमध्ये ज्यावेळेस मेळावा झाला त्यावेळेस बोलण्यात आलं, काय सांगू?
असे कुठलाही गुन्हा, एकही गुन्हा ते कुणाच्या कार्यकर्त्यावर झालेला नाही. उलट रामराजे नाईक निंबाळकरांना मानणारे जबाब नव्याण्णव टक्के सहकार्य त्यांचे यावेळेस सहकार्य करायला तयार आहेत. प्रत्येक गावामध्ये ग्रामपंचायती कुठल्या असू, कोणाच्या असू, त्यांच्या असू, राष्ट्रवादीच्या असू, आम्ही प्रत्येकाचे कामं केलेली आहेत, सकारात्मकदृष्ट्या कामं केलेली आहेत. त्यामुळे तालुक्यातल्या जनतेचा तुम्ही जेव्हा एक माग मागोसा घ्या, तुम्हाला फलटण तालुक्यामध्ये मला अल्पा लीड मिळालं होतं. आता या ठिकाणी लाट नाही तर सुनामीने फलटण तालुका लीड देणार आहे आणि लीड बघितल्यानंतरच तुम्हाला कळेल की फलटण तालुक्यामध्ये आम्ही काय काम केलं.
संदर्भात फलटण माढा लोकसभा मतदारसंघातील सहा तालुक्यांची बैठक आयोजित केली आहे.
मराठा समाजाचे प्रश्न भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना राष्ट्रवादीच्या सरकारने सोडवलेले आहेत. काही ठिकाणी काही लोकांना त्याची कल्पना नसेल तर त्याची समज त्यांना योग्य पद्धतीने देऊन मराठा समाज हा भारतीय जनता पार्टीच्या पाठीमागे उभा राहिलेला दिसेल.
खाली धर, आ, तोंडात चाललाय भाऊ, खाली धर म्हटलं. अरे खाली बघ कुठं, अशी कुठं आहे तुझं एकट्याचं घर आहे. खाली आपण.
आणि मराठा समाजाचे प्रश्न सोडवण्यामध्ये मी स्वतःही अग्रेसर होतो. किंबहुना या ठिकाणी सोलापूरला आम्ही सर्वांनी मिळून या ठिकाणी मोर्चाही काढलेला होता, मी संसदेतही बोललोय आणि प्रश्न सुटावे असे म्हणून समाजाचा एक पाईक म्हणून या ठिकाणी जे काही प्रयत्न करावेत सर्व प्रयत्न करणाऱ्यापैकी मी एक या ठिकाणचा खासदार म्हणून किंवा मराठा समाजाचा एक नागरिक म्हणून या ठिकाणी काम केलेले आहे. मला मराठा समाज या ठिकाणी सहकार्य करेल याची मला पूर्ण खात्री आहे.
माढा तालुक्यामध्ये आज बबनदादा शिंदे तुमच्या समवेत आहेत, करमाळा तालुक्यात बबनदादा शिंदे तुमच्या संजय मामा शिंदे समवेत आहेत. गेल्या निवडणुकीत त्यांचे त्या तालुक्यातले विरोधक म्हणून ओळखले जाणारे तुमच्या समवेत होते. त्यापैकी काही जणांनी मेळावा बैठका घेऊन तुम्ही काही विकास कामांची आम्हाला हमी दिली पाहिजे अशी एक मागणी केलेली आहे. त्याबाबत तुम्ही त्यांची काही समजूत काढणार आहे?
नाही, विकास कामांची हमी त्यांनी मागितलेली आणि ते लोकशाहीच्या दृष्टीने योग्य आहे आणि लागेल ते हमी आम्ही त्यांना देणार आहोत.
करावं एवढी त्यांची अपेक्षा आहे.
नाही, आता आम्ही एकदा आमची भेट देवेंद्रजींच्या इथं झालेली आहे. आमच्या सा- साधक बाधक आमच्या चर्चा झालेल्या आहेत आणि सकारात्मक चर्चा झालेल्या आहेत.
सर इकडे लोकसमोर.
पक्ष पातळीवर त्यांच्या पक्षाचे नेते त्यांच्याशी चर्चा करतील आणि किंबहुना माढा मतदारसंघातील सर्व नेत्यांना त्या ठिकाणी बोलवण्यात आलेले अशी मला कल्पना आहे.
सर इकडे बघून.
आणि माननीय अजितदादा त्याची उत्तम मतदारसंघाची काळजी घेतील अशी मला अपेक्षा आहे.